प्री वेडिंग फोटोशूटचं प्रमाण गेल्या काही काळात कमालीचं वाढलं आहे. काही कपल तर लग्नापेक्षा जास्त प्लॅनिंग प्री वेडिंग फोटोशूटचं करतात. याच पार्श्वभूमीवर एका फोटोशूटचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. हे कपल पाण्यात बसून मोठ्या ऐटीत फोटो काढत आहे. तेवढ्यात त्यांच्या अंगावर एका सापानं उडी मारली आणि पुढे काय घडलं ते आता तुम्हीच पहा. या व्हिडिओचा शेवट पाहून तुम्ही देखील अवाक व्हाल.
अय, कुठे लक्ष आहे तुझं? धामण म्हणलं. इकडे इकडे इकडे, तुझ्याकडे आली, तुझ्याकडे आली, तुझ्याकडे आली, तुझ्याकडे आली. तर तुझ्याकडे, तुझ्या पायाची ते गेली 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 गेली. अरे गेले, खूप लांब गेले. गेली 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 गेली. मला दिसते ती, मला दिसते, मला दिसते, गेली ती.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी ww.91indianewsnetwork.com ला भेट द्या.